राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेला ही भेट आवडली नसल्याचं सांगण्यात येत आहे. संजय राऊत यांनी याबाबत थेट बोलणं टाळलं असलं तरी एकनाथ शिंदे यांच्यावरती निशाणा साधलाय. दुसरीकडे या भेटीनं अनेकांना पोटशूळ उठला अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे नेते देत आहेत.
राज ठाकरे एकनाथ शिंदेंच्या भेटीनं रंगलं राजकारण. ठाकरेंच्या शिवसेनेला भेट आवडली नसल्याची चर्चा. राऊतांनी राज ठाकरेंवर बोलणं टाळलं, शिंदेंवर टीकास्त्र. भेटीनं अनेकांना पोटशूळ, नरेश म्हस्केंकडून पलटवार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बुधवारी नंदनवन या बंगल्यावर घेतलेली भेट चर्चेचा विषय ठरली आहे. महापालिका निवडणुकांत एकमेकांविरोधात लढलेले हे नेते भेटल्यानं राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवण्यात येतात. लवचिक भूमिकेचे संकेत देणाऱ्या राज ठाकरेंच्या मनसेनं कल्याण डोंबिवली महापालिकेत शिवसेनेच्या महापौरांना मदत केली आहे. या भेटीत या पाठिंब्याबाबत शिंदेंनी राज ठाकरेंचे आभार मानल्याचं सांगण्यात येत आहे. या भेटीवेळी खासदार श्रीकांत शिंदेही उपस्थित होते. मनसेकडून मात्र या भेटीत नंदनवन शासकीय निवासस्थानातील हेरिटेज वस्तूंच्या फोटोंबाबत आठवणीबाबत चर्चा झाल्याचं सांगण्यात आलंय. ठाकरे युतीनंतर राज ठाकरे आणि शिंदेंच्या या भेटीवर ठाकरे शिवसेना नाराज असल्याची चर्चा आहे. संजय राऊत यांनी या भेटीवरून राज ठाकरेंबाबत वक्तव्य केलं नसलं तरी एकनाथ शिंदेंवर मात्र त्यांनी सडकून टीका केली आहे.
मी काय काय झालं, कोण कोणाला भेटलं ते काय आम्ही काय हेरगिरी करत नाही, तुमच्या माध्यमातूनच आम्हाला कळतं. इथे कोणी कोणाला भेटण्यावरती बंधनं नाहीत. यासाठी काय भारतीय संविधानामध्ये आणि कायद्यानं काय बंधनं कोणाला घातलेली नाहीत ना. मी माझी भूमिका सांगतो, आमची भूमिका सांगतो. आमचे भांडण आहे आणि ते राहणार. एकनाथ शिंदे या प्रवृत्तीविरुद्ध आमचं टोकाचं भांडण आहे शिवसेनेचं, बाळासाहेब ठाकरेंच्या. आणि ते टोकाचं भांडण यासाठी आहे की एकनाथ शिंदे यांनी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी बेमानी केली.
संजय राऊतांनी केलेल्या या टीकेनंतर शिंदे शिवसेनेकडूनही पलटवार करण्यात आलाय. या भेटीमुळे अनेकांना पोटशूळ उठल्याची टीका खासदार नरेश म्हस्केंनी केली आहे. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची भेट झाली, अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि अनेकांना पोटशूळही उठला. परंतु बाळासाहेबांच्या मुशीतून घडलेले दोन कार्यकर्ते हिंदुत्वाच्या विचारासाठी, बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी एकत्र येणार असतील तर माझ्यासारख्या तमाम शिवसैनिकांना आनंदच होईल. नरेश म्हस्के, खासदार शिवसेना.
तर मंत्री उदय सामंत यांनी त्यांच्या स्टेटसवर भेटीचा फोटो लावला असून मैत्री अशी ठेवावी की अनेकांची जळली पाहिजे असा मेसेज लिहिलाय. तर शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी एक्स पोस्टवर माझा पक्ष पळवला, माझा बाप पळवला, आता माझा भाऊ पळवला असा संदेश लिहून ठाकरे शिवसेनेला डिवचलंय. महाराष्ट्राशी पहिली बेईमानी उद्धव ठाकरेंनी केल्याची टीका भाजपकडून करण्यात आली आहे.
महाराष्ट्राशी आणि मराठी माणसाशी सर्वप्रथम बेईमानी कोणी केली असेल तर ते उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्राशी आणि मराठी माणसाची बेईमानी केली. 2019ला महायुती म्हणून उद्धवजी ठाकरे यांनी देवेंद्रजींच्या सोबत निवडणूक लढली. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती. युती म्हणून आम्ही जनतेची मतं मागितली, परंतु फक्त आणि फक्त मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊंच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुम्ही केलं.
महापालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधू एकत्र आले होते. त्यांनी एकत्रित चांगला लढा दिला, मात्र कोणत्याही महापालिकेत त्यांना सत्ता मिळू शकली नाही. निकालानंतर शिवसेना प्रमुखांच्या जयंतीच्या दिवशी लिहिलेल्या पोस्टमध्ये राज ठाकरेंनी राजकारणात लवचिक भूमिका घेण्याचे संकेत दिले होते. कल्याण डोंबिवलीत शिवसेनेला सत्तेसाठी दिलेला पाठिंबा आणि आता राज ठाकरे एकनाथ शिंदेंच्या भेटीतनं ही लवचिकता आहे का असा प्रश्न अनेकांना पडलाय. राज आणि शिंदेंच्या भेटीमुळे नव्या राजकीय समीकरणांची चर्चाही आता सुरू झाली आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.